नमस्कार मित्रांनो, स्मृती इराणी परत एकदा खासदार होणार, त्यांना खासदार व्हायची परत एक संधी आलेली आहे आणि KL Sharma यांच्या अडचणीत वाढ झालेली आहे. अशा पद्धतीच्या बातम्या सध्या प्रसारमाध्यमांमध्ये येत आहेत. नेमकं अमेठीमध्ये घडतंय तरी काय आणि काय झालं याविषयी आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करूया. नमस्कार, माझं नाव संतोष पवार आणि आपण पाहता sankalp today. पाहायला गेलं तर Amethi Loksabha मतदारसंघ हा हमेशा चर्चेत असतो, कारण की नेहरू आणि गांधी घराण्याचा हा परंपरागत लोकसभा मतदारसंघ होता. इथून ते निवडणूक लढवत होते. गेल्या निवडणुकीपर्यंत हा Congress चा गड समजला जायचा आणि तिथून गेल्या वेळेला भारतीय जनता पार्टीने स्मृती इराणी यांना उमेदवारी दिली आणि स्मृती इराणी यांनी राहुल गांधी यांचा अमेठीमधून पराभव केला. आणि यावेळेला मात्र Congress ने उमेदवार बदलला आणि तिथून KL Sharma यांना उमेदवारी दिली. पण स्मृती इराणी आणि KL शर्मामध्ये झालेल्या अटीतटीच्या लढतीमध्ये स्मृती इराणी या पराभूत झाल्या आणि लाखाच्या लीडनं जवळपास KL Sharma हे निवडून आले. पण KL Sharma यांनी ज्यावेळेला निवडणूक आपल्या उमेदवारी अर्ज दाखल केला तिथे एक खूप खूप मोठी चूक केली आणि ही चूक त्यांना आता अडचणीची ठरत आहे. त्यांनी जो उमेदवारी अर्ज दाखल केला त्याच्या पहिल्या पाण्यामध्ये सगळं काही ठीक होतं. एक वाक्य होतं की 17व्या लोकसभेसाठी मी माझा उमेदवारी अर्ज दाखल करत आहे आणि हे वाक्य त्यांना आता अडचणीत ठरत आहे, कारण की 2024 मध्ये जी लोकसभा निवडणूक झाली आहे ती होती 18व्या लोकसभेसाठी. आलं लक्षात? त्यांनी फॉर्मवर KL Sharma यांनी लिहिलं की 17व्या लोकसभेसाठी आणि ही 2024ची निवडणूक जी होती ती होती 18व्या लोकसभेसाठी. आता याच्यावरच भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी ऑब्जेक्शन घेतले आणि ते म्हणतायत की 17व्या लोकसभेसाठी यांनी उमेदवारी दाखल केला होता, 18व्या लोकसभेसाठी त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला नव्हता. एक चूक किती महागात पडू शकते पहा. आता ते म्हणतायत की बाबा यांचं उमेदवारी अर्जच रद्द करा. का रद्द करा? कारण की त्यांनी 17व्या लोकसभेसाठी अर्ज भरला होता, 18व्या लोकसभेसाठी त्यांनी अर्ज भरला नव्हता. खरं पाहायला गेलं तर निवडणूक निर्णय अधिकाऱ्याच्या लक्षात सुद्धा ही चूक आहे, त्रुटीमध्ये यायला पाहिजे होती, पण त्यांनीही हे पाहण्याची तसदी घेतली नाही आणि आता हे प्रकरण जे आहे ते केंद्रीय निवडणूक आयोगाकडे जाणार आहे असं काही दिसतंय. कारण भारतीय जनता पार्टी या विरुद्ध आता ते केंद्रीय निवडणूक आयोगात जाणार आणि केंद्रीय निवडणूक आयोगामध्ये गेल्यानंतर केंद्रीय निवडणूक आयोग यावर निर्णय घेईल आणि कदाचित जर समजा त्यांनी त्यांचा KL Sharma यांचा उमेदवारी अर्ज जर समजा रद्द केला तर KL Sharma हे कोर्टात जातील आणि जर समजा त्यांनी नाही केला तर भारतीय जनता पार्टी कोर्टात जाईल, असं काही आता सध्या चित्र आहे. पण एवढं मात्र झालं की ह्या एका चुकीमुळं स्मृती इराणी की ज्या बऱ्याच बॅकफुटला गेल्या होता त्यांना परत एकदा संधी मिळते की काय अशा पद्धतीच्या ज्या चर्चा आहेत, बातम्या आहेत त्या सध्या प्रसारमाध्यमांमध्ये आहे. आता पाहावं लागेल की नेमकं पुन्हा एकदा स्मृती इराणी यांना संधी मिळते का, KL Sharma हेच अमेठीचे खासदार राहतील, हे आता पुढील काही दिवसांमध्ये आपल्याला कळेल. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा आणि हा sankalp today या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.